जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज. Janta thanedar news.
2 दिवसापूर्वी संगमनेर शहरातील नॅशनल हायवेवर एक महिलेची डेड बॉडी मिळून आलेली होती. त्या अनुषंगाने संगमनेर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी प्रथमतः अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली होती आणि त्यामध्ये काल सकाळी अपघाताचा गुन्हा अज्ञात वाहन चालकाविरुद्ध दाखल केलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास संगमनेर शहर पोलीस स्टेशनकडून सुरू असताना यामध्ये जे काही तांत्रिक विश्लेषण आहे, त्याचप्रमाणे शहरामध्ये जे काही CCTV cameras वगैरे लावलेले आहेत, याचा सर्व अभ्यास करत असताना सदरची घटना ही अपघात नसून घातपात असल्याचं समोर आलेलं आहे. आणि यातील जो आरोपी आहे बाळासाहेब हळनर, हा देखील आंभोरे येथील आहे, वय वर्ष 35. या आरोपीने या महिलेचा खून केल्याचं सध्या तपासामध्ये पुढे आलेलं आहे. या महिलेला तो संगमनेर या ठिकाणावरून चंदनापुरी घाटात घेऊन गेलेला आहे आणि त्या ठिकाणी त्या महिलेचा त्याने दगडावर तिचं डोकं वगैरे आपटून तिचा खून केलेला आहे. त्याशिवाय पुन्हा पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने जी डेड बॉडी आहे ती नॅशनल हायवेवर आणून तो अपघात असल्याचा बनाव त्याने केल्याचं समोर आल्यामुळे संगमनेर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी मर्डरचा अर्थात भारतीय दंड संहिता कलम 302 खाली आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्यातील आरोपीला अटक केलेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
खुनाचं कारण काय आहे?
यातील सध्या जी काही प्राथमिक तपास आपला झालेला आहे त्यामध्ये यातील आरोपी आणि या मृतक महिलेचे संबंध होते आणि त्यातून त्या महिलेकडून वारंवार होणाऱ्या आर्थिक मागणीला कंटाळून किंवा त्याने त्रासून त्याने हा खून केल्याचं समोर आलेलं आहे.